मंगल मूर्ती मोरया, मोरया, गणपती बाप्पा.
काय नाव तुमचं?
माझं नाव आशिष सारडा आहे.
हां.
मी आम्ही सगळेजण एम जी एम मेडिकल कॉलेजचे स्टुडंट आहोत.
हां.
आम्ही यावेळेस आमचं स्वराज गणेश मंडळ नावाचं एक मंडळ आहे, ज्याच्यामध्ये आम्ही एक युनिक थीम आणलेली आहे, ऑपरेशन सिंदूर.
हां. बर.
तुम्ही नक्कीच बघायला या. आम्ही सगळ्यांनी ह्याच्यात खूप मेहनत केली आहे, खूप युनिटीने आम्ही ह्याच्यात काम केलेलं आहे आणि आता आज पहिला दिवस आहे, खूप आनंद वाटतोय.
हां. हां. हां.
नक्कीच या बघायला.
स्वराज गणेश मंडळाचं हे किती वर्ष आहे?
हे पंचवीसवं वर्ष आहे सर.
तर आता हां.
दरवर्षी आमच्या कॉलेजचे थर्ड इयरचे स्टुडंट जे आहेत ते ह्याला ऑर्गनाईज करतात.
हां.
आम्ही यावेळेस थर्ड इयरमध्ये आलो, पुढच्या वेळेस नेक्स्ट इयर आमचे ज्युनियर्स असं आहे.
बरं, दहा व दहा दिवस गणपतीच्या माध्यमातून तुम्ही काय काय कार्यक्रम घेता?
अं, सर, सगळ्यात अगोदर तर एक आमच्या प्रसन्नासाठी आम्ही एक रॅली काढतो. त्याच्यामध्ये आम्ही ह्यावेळेस पाणीचा उपयोगही नाही केलेला आहे. दुसरी गोष्ट, आम्ही विविध कॉम्पिटिशन्स ठेवतो, जसं की अ, rangoli competition, Ganpati making competition, photography competition, painting competition, dance, singing असं ॲक्टिव्हिटीज आम्ही घेतो सर. अजून आम्ही एक दिवशी फ्लॅश मॉब नावाचा आमचा एक प्रोग्राम असतो, ज्याच्यामध्ये आमचे स्टुडंट एक काहीतरी सोशल मेसेज देतात आणि ते बरंच चांगला इव्हेंट होतो सर.
बरं, स्वराज गणेश मंडळाचे यावर्षीचे अध्यक्ष कोण आहेत?
अ, सर, मी आशिष सारडा.
अं, बाप्पाच्या आगमनानिमित्त तुम्ही नवीन पिढीला काय संदेश देणार?
मी हे मेसेज देण्यात चाहतो की तुम्ही सगळे, म्हणजे हे हा जो सण आहे, हे सणातला सण मानला मानला जातो, तर सगळ्यांनी एक युनिटी आणून सगळ्यांनी एक काम करावं ह्याच्यामध्ये आणि एन्जॉय करावं असं.